होय व.
काय ग?
आज लयच खुश दिसायला लागला, गाणीन बिनीन म्हणायला लागला.
अगं मग जरा 8 दिवसात एक दिवस सुट्टी असते म्हणून आज फ्रेश झालो जरा, काम बिम नाही काही नाही.
होय.
संशय.
बरं ऐका की.
काय?
लव्ह मॅरेज आणि अरेंज मॅरेज म्हणजे फरक काय बरं?
लव्ह मॅरेज नर मॅरेज.
हम्म. हम्म.
हे बघ,
हं.
तू एका रस्त्यानं चालली आणि त्या रस्त्याला जाताना एक बैल आला आणि तुला डायरेक्ट मारलं, त्याला म्हणतात अरेंज मॅरेज.
हां. हम्म.
आणि लव्ह मॅरेज, पहिल्यांदा तुला एक बैल शोधायचा, त्याच्या पुढे नाच गाणं करायचं आणि नंतर त्याला म्हणायचं ये आणि मार मला, जसं की आपलं झालेलं लव्ह मॅरेज.
हम्म.